तर नमस्कार मित्रांनो, मी prakash gamewad brand shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आता आम्ही निघालो शेताकडे आणि आता निघण्याच्या आधी भावनो, जेव्हा मी घरून निघालो होतो तेव्हा काही गावातील लोक मला टोमणे मारत होते, कारण मी गाडी घेऊन येत होतो. तर ते म्हणत होते गाडी घेऊन जाण्यापेक्षा पायाने जाय. तर आपण काय भावनो, चाबी फेकली घरामध्ये आणि निघलो आता सरळ शेतात, कारण आपण शेतकरी माणसं आणि शेतकरी माणसं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, पायानं म्हणलं तर कुठपर्यंतही जाऊ शकते. आणि आता निघालो आम्ही सरळ शेताकडे, जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर आपलं शेत आहे. आणि चला तर मग आपण जाऊया पुढं. तर मित्रांनो, आता पाहायला गेलं तर शेताकडे जात असताना आपल्याला एक शेतकरी दिसलेले आहेत आणि शेतकरी तुम्हाला तर माहित आहे, एवढ्या सकाळी आता जवळपास वाजत असतील सहा सात, जवळपास सात वाजत असतील आणि आपण सात वाजता उठतही नाही आणि त्यावेळेस हा शेतकरी बघा जळतण घेऊन घराकडे जातो. या ठिकाणी पाहू शकता आपला शेतकरी बांधव एवढी मरमर करतो, शेतामध्ये सकाळी जातो, शेतमजुरी करतो आणि खर तर हा जो शेतकरी तुम्हाला दिसत आहे शेतात करत करत दुसऱ्याच्या रोजानं सुद्धा काम करतो, म्हणजे एवढी धडपड करत असतो आणि एवढी धडपड करत असताना त्यांच्यामध्ये समाधान आहे आणि आपल्याकडे लाखो रुपये असून सुद्धा आपण समाधान म्हणत नाही. तर हे आपल्या शेतकरी बांधवाकडून आपल्याला शिकायला पाहिजे. सध्या पाहायला गेलं तर आमच्या इकडे भावांनो बरेचसे शेतकरी बांधव शेतामध्ये काम करतात, रोजमजुरी करतात आणि सायकलने येणं जाणं करतात. हे पहा, सोपं उदाहरण तुम्हाला समोरच आहे, तुमच्या डोळ्यासमोर. दिवसभर म्हणजे मरमर करणं, सकाळी लवकर उठणं, शेतामध्ये जाणं, काम करणं आणि जाता जाता घरी जळतणाचा भारा घेऊन जाणं, म्हणजे तुराट्याचा भारा घेऊन सायकलवर जाणं आणि त्यात एवढी मेहनत करून समाधान शोधून काढणं हे फक्त शेतकऱ्याला जमते. आपल्याकडे लाखो रुपये असून सुद्धा आपण समाधानी नाही. या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्हाला एक जडीबुटी दिसली आणि त्या जडीबुटीचं नाव काय मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि ते कशा पद्धतीचं दिसते मी तुम्हाला दाखवतो. भावना, त्या झाडाला अशा प्रकारचं फुल राहते, या फुलाचा कलर तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतर अशा प्रकारचं त्या झाडाला फळ येते भावना, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारचं फळ येते आणि हे फळ अं, पिकल्याच्या नंतर आपण त्याला खातो आणि मला असं वाटतं याला जवळपास पाहायला गेलं तर कामुने असं म्हणतात, पण तुमच्या तिकडे काय म्हणतात आणि ही जडीबुटी कशासाठी वापरतात हे मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा, कारण ही जडीबुटी एकदम महत्वाची आहे. आता व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा मला याला काय म्हणतात. या ठिकाणी मी शेतामध्ये आलो भावांनो आणि या ठिकाणी एक झाड आहे, ते आयुर्वेदिक आयुर्वेदिक झाड आहे आणि त्याला एक बारीक बारीक काचेच्या गोळ्यासारख्या गोळ्या लागतात आणि त्याला चिकन गोळ्या म्हणतात. तुमच्या तिकडे त्याला काय म्हणतात आणि ते कशा प्रकारचं दिसते हे मी तुम्हाला दाखवतो. चला तर मग आपण पाहूया.
आपल्या इकडे पाहायला गेलं तर लई डेंजर रस्ता राहते बरं. हे पहा, अशा प्रकारचे खड्डे राहतात, हे तुम्ही पाहू शकता. आणि या खड्ड्यामध्ये या खड्ड्यामध्ये जर पडलं भावांनो, हातपाय तरी मोडल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आपण या खड्ड्याला पार करून जाऊया. हे पहा भावांनो, हे अशा प्रकारचं राहते मध्ये याच्या पाहायला गेलं तर अशा प्रकारचं खावं लागते. तर मी म्हाताऱ्या माणसाला विचारलं तर भावांनो, जे आपले बुजुर्ग लोक राहतात की याचं काय म्हणजे याला कशाचं हे औषध आहे, तर त्यांनी असं सांगितलं होतं की भावांनो तुमचे जे हाडं राहतात ते मजबूत होतात असं सांगितलं होतं आणि हाडासाठी हे एकदम चांगलं आहे असं सांगितलं होतं. आणखी याचा उपाय काय आहे म्हणजे तुमच्या तिकडं म्हणजे माहित नसेल तर सर्वांना माहित होते, तुम्हाला माहित असेल तर सांगा आणखी याचा उपाय काय आहे आणि हे कशासाठी वापरतात. कारण भावांनो हे पाहायला गेलं तर चिकट चिकट राहते. मी खात असताना भावांनो हे आपण असं खाली जर थुकायला गेलं तर हे बाहेर थुकल्या जात नाही, एवढं चिकट राहते भावांनो आणि एवढं चांगलं राहते. आणि याला जडीबुटी म्हणतात. जडीबुटी म्हणजे एक प्रकारचं आपलं औषधच आहे जे की आपल्या रानामध्ये शेतामध्ये कुठेही पाहायला भेटते आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही आपल्या ऑल इंडियामध्ये पाहायला गेलं भावांनो तर अशा प्रकारचे कित्येक झाडं आहेत, कित्येक जडीबुटी आहेत जे की आपल्याला माहित नाही. नेमकं याचा उपयोग नेमकं याचा उपयोग कसं करतात हे आपल्याला माहित नसल्यामुळं ते आपण त्याच्याकडे जातही नाही. तर हे आपल्याला माहित होतं ते तुम्हाला मी सांगितलं. पण याचं झाड कसं दिसते हे तुम्हाला मी दाखवतो, हे पहा तुम्ही पाहू शकता. असं फळ राहते आणि याला वाहन हे अशा प्रकारचे झाड राहते. तुमच्या इकडे असेल तर मी दाखवतो. हे पहा, ते अशा प्रकारचे त्या झाडाची पाने राहतात, ते तुम्ही सविस्तर पाहू शकता. तुमच्या इकडे असेल तर पहा, हे पहा.
वीस वर्ष झालं भावांनो आम्ही गावामध्ये राहतो, त्याच्या आधी आम्ही शेतामध्येच राहतो आणि अशा प्रकारचे झाडं खूप होते, म्हणजे वेगवेगळ्या जडीबुटी होते भावांनो. आम्ही या झाडावर अं, वरी जायचं, लपंडाव खेळायचं, वरी जाऊन अं, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायचं आणि हे आम्ही असं खायचं आणि असं फेकून मारायचं भावांनो. ते लहानपण आमचं अशा प्रकारचं गेलं आणि आणि आम्हाला ते खूप आवडायचं. आणि त्यामुळे भावांनो आठवते की हे झाड आम्ही लहानपणी या झाडाचे अं, हे जे फळं आहेत ना ते खूप खाल्लेले आहेत. तर मित्रांनो आम्ही तिथून येत असताना मामा आम्हाला दिसले, शेताकडे जात होते. आपण त्याला विचारूया याला काय म्हणतात आणि कशाचं झाड आहे. मामा हे सांगा आम्हाला याला काय म्हणतात आणि हे कशाचं झाड आहे.
याला गो गोंडणीची फळं म्हणते.
गोणीचे फळ. आणि हे कशासाठी वापरतात?
ते कशासाठी म्हणजे एक अं, खायासाठी वापरते, पण एक चिकट असते वस्तू.
हम्म.
हाडासाठी आयुर्वेदिक चांगला आहे, पण एक चिकट असते वस्तू.
आयुर्वेदिक आहे ना, हाडासाठी वापरतात तुमचं म्हणणं.
हा, हाडासाठी वापरते.
तर भावांनो यांचं बी म्हणणं आहे हे हाडासाठी वापरतात आणि हे चिकट असतात हेही यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट यांनी सांगितलेलं आहे, या झाडाला गोंदण असं म्हणतात, म्हणजे गोंदणीचं झाड असं म्हणतात. तुमच्या तिकडे या झाडाला काय म्हणतात मला सांगा.
शेतकऱ्याला ओळखू येते हे फळ कशाचं होय. ते तुम्हाला वाटायला एक खायाचं होय, खायाचं होय, पण क- कोण्या झाडाचं होय, कोण्या प्रकारचं होय, हे माहिती पाहिजे.
हो, ते सगळ्याला माहित व्हावं म्हणूनच आपण ते तुम्हाला विचारायलो, कारण हे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर सगळीकडेच आहे, महाराष्ट्रामध्ये नाही ऑल इंडियामध्ये आहे, पण हे याचा फायदा लोकांना माहित नाही आणि याला काय म्हणतात, हे झाड कशाचं हे माहित नाही.
आहे आहे ना, ते गोंडीचं झाड म्हणते त्याला.
आपण निघलो तसं हे ब्लॉग चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे भेटेल किंवा जे दिसेल. तुम्ही एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही येतो, कारण भावांनो तर लक्ष राहू द्या, कारण आपलं जे brand shetkari चॅनल आहे, आपण शेतकऱ्याचे पोरं म्हणून व्हिडिओ बनवतो आणि या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळी माहिती देत असतो, vlogging करत असतो, comedy करत असतो, तुम्हाला तर माहित आहे.
धन्यवाद. Thank you.
आणि आपण घरून निघलो आणि तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून हे झाड दिसलं आणि त्या झाडाकडे सरळ गेलो आणि तेवढ्यात आपल्याला मामा भेटले, मामाने सुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. जय जवान जय किसान.